संक्रांतीमध्ये बनवले जाणारे 5 प्रकारचे पदार्थ बनवून दाखवणार आहे. त्यातला पहिला प्रकार, संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीची भाजी आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तर आधी आपण भोगीची भाजी बनवून घेऊयात. इथं मी सर्व भाज्या वाटीच्या प्रमाणामध्ये घेतल्या आहेत. ओला हरभरा, पावटा, वाटाणा, कच्ची बोरं, घेवडा, कांद्याची पात, गाजराचे तुकडे, वांग्याचे तुकडे आणि चाकवताची भाजी घेतली आहे. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या आवडीने भाज्या घ्या. आता कढईमध्ये ओला हरभरा, पावटा आणि वाटाणा चांगला डाग पडेपर्यंत तरतर भाजून घ्यायचा आहे. ही सर्व सामग्री भाजल्यावर मिक्सरमधून किंवा खलबत्त्यामधून ओबडधोबड वाटून घ्या. आता कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यावर पाव टीस्पून राई, पाव टीस्पून जिरे घालून जाडसर वाटलेला हरभरा, वाटाणा, पावटा घाला. याच्यात पाव टीस्पून हळद पूड घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. हे थोडंसं बाजूला सारून याच्यात 2 चमचे पांढरे तीळ घालून तेलात चांगले परतून घेतले. नंतर याच्यात घेवडा, कांद्याची पात, वांग्याचे काप, गाजराचे तुकडे, कच्ची बोरं आणि चाकवताची भाजी घालून चांगलं मिनिटभर परतून घेतलं. मिनिटानंतर 2 चमचे तिखट मसाला, ओल्या भाज्या आहेत त्यामुळे मसाला थोडासा चढता घालायचा आहे. 1 टीस्पून धनेपूड, 1 टीस्पून गरम मसाला घातला. ओलं खोबरं, लसूण, अद्रक यांची पेस्ट घालून भाज्या चांगल्या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. नंतर आवश्यकतेनुसार गरम पाणी ओता, चवीनुसार मीठ, वरून ताजी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. भाजीला उकळी आल्यावर मोठे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं. नंतर झाकण लावून 15 मिनिटे भाजी शिजवून घेतली. छान अशी चमचमीत भोगीची भाजी बनवून तयार आहे. संक्रांतीमध्ये बनवला जाणारा दुसरा प्रकार बनवूयात. पॅनमध्ये 1 वाटी तीळ घेतले. तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. तिळाला सुगंध दरवळू लागला की तीळ एका प्लेटमध्ये काढून घ्या. नंतर त्याच पॅनमध्ये 1 वाटी तिळासाठी अर्धी वाटी शेंगदाणे डाग पडेपर्यंत चांगले भाजून घ्या. शेंगदाणे भाजल्यावर तिळामध्ये काढून घेतले. शेंगदाणे आणि तीळ थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात ओतून थोडं जाडसरच वाटून घ्या. हवं असल्यास शेंगदाण्याची साल काढून वाटून घ्या. नंतर याच्यात 1 वाटी किसलेला गूळ, 1 टीस्पून वेलची जायफळ पूड घाला आणि सर्व सामग्री चांगली वाटून घ्या. नंतर हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून याच्यात 2 चमचे वितळून तूप घाला आणि हे सर्व एकजीव करून हव्या त्या आकारामध्ये लाडू वळून घ्या. हे पहा, खूप छान छोटे छोटे लाडू वळून तयार आहेत. बिना झंझटचे, बिना टेन्शनचे झटपट मऊसूत तीळ शेंगदाण्याचे लाडू बनवून तयार आहेत. संक्रांतीमध्ये बनवला जाणारा तिसरा प्रकार पाहूयात. भोगीच्या भाजीसोबत बाजरीची भाकरी ही आवर्जून बनवलीच जाते. तर आज आपण बाजरीची भाकरी कशी बनवायची ते पाहूयात. काही भागामध्ये बाजरीची भाकरी ही वेगळ्या प्रकारे बनवली जाते. तर आता परातीमध्ये 2 वाटी इतपत बाजरीचं पीठ चाळून घेतलं. चवीपुरतं बारीक मीठ घालायचं आहे. तर काही ठिकाणी पिठामध्ये मीठ घातलं जात नाही, पण मिठाने भाकरीला खूप छान चव येते, त्यामुळे आवर्जून मीठ घाला.
आणि थोडं थोडं पाणी ओतत पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. जितकं पीठ चांगलं मळणार तितकीच चवीला भाकरी रुचकर लागते. हव्या त्या आकाराचा उंडा घ्या. बाजरीची भाकरी ही पातळ असते, त्यामुळे उंडा खूप मोठा घ्यायचा नाही. वरून उंड्याला पांढरे तीळ लावायचे आहेत. थोडंसं परातीमध्ये पीठ पसरवून अलगद हाताने भाकरी गोल आकारात थापून घेतली. तवा गरम झाल्यावर तव्यात भाकरी पसरवून भाकरीला वरती पाणी लावून भाकरी उलटवून चांगली भाजून घ्यायची आहे. छान अशी बाजरीची भाकरी बनून तयार आहे. संक्रांतीमध्ये बनवला जाणारा चौथा प्रकार पाहूयात. परातीत 2 वाटी गव्हाचं कोरडं पीठ घेतलं. त्याच्यात 4 चमचे बेसन पीठ घेऊन चवीनुसार मीठ आणि 2 चमचे तेल घालून पीठ चांगलं मिक्स केलं. वरून थोडं थोडं पाणी ओतत अगदी चपातीला मळतो तशीच कणिक मळून घ्या. पीठ मुरतंय तोपर्यंत पॅनमध्ये 1 वाटी तीळ चांगले भाजून घेतले. अर्धी वाटी शेंगदाणे साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. नंतर थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यात तीळ आणि शेंगदाणे, 1 वाटी गूळ, वेलची, जायफळ पूड घालून चांगले बारीक वाटून घेतले. हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता कणिक चांगली मुरली आहे. कणकेचा हव्या त्या आकारात उंडा घेऊन मी दाखवल्याप्रमाणे वाटीचा आकार देऊन त्याच्यात बसेल इतपत सारण भरा आणि कडा बंद करून उंडा बनवून घेतला. आता उंड्यावर थोडंसं पीठ भुरभुरून अलगद प्रेस करत पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, कडेपर्यंत सारण पसरलं आहे. नंतर गरम तव्यामध्ये पोळी अलगद पसरवून दोन्ही साईडला तेल किंवा तूप लावून पोळ्या खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. हे पहा, या प्रकारे सर्व तिळाच्या पोळ्या बनवून तयार आहेत. ह्या पोळ्या दुधासोबत तसेच तुपासोबत खाण्यास घ्या, खूप छान चवीला लागतात. तसेच ह्या पोळ्या 8 ते 10 दिवस आरामात टिकल्या जातात. संक्रांतीमध्ये बनवला जाणारा पाचवा प्रकार पाहूयात. पॅनमध्ये 1 वाटी तीळ घेतले. याऐवजी पॉलिश केलेले पांढरे तीळ हे घेऊ शकता. आता हे तीळ मंद आचेवर चांगला सुगंध दरवळेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तीळ कच्चे राहिले तर लाडवांना कडवटपणा येतो, त्यामुळे तीळ चांगले भाजून घ्या. आता तीळ भाजल्यावर तीळ एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्याच पॅनमध्ये 1 वाटी तिळाला 1 वाटीच किसलेला ऑर्गॅनिक गूळ घ्यायचा आहे. इथं आपल्याला चिक्की गूळ वापरायचा नाही. चिक्की गुळामुळे लाडू चिवट बनतात. गुळाचे प्रमाण सम ठेवायचं आहे. 1 चमचा तूप घालायचं आहे. तुपाने लाडवांना चकाकी येत. फक्त 2 चमचे इतपत पाणी ओतायचं आणि गुळाला एक तारी पाक आल्यावर गॅस बंद करून त्याच्यात भाजलेले तीळ घालून चांगले एकजीव करून घ्या. एकसारख्या आकाराचे लाडू हवे असतील तर अशा गोल चमच्याच्या मापाने लाडू वळण्यास घ्या. मिश्रण चिकट असल्यामुळे लाडू वळता येत नाहीत. पाण्याचा हात घेऊन लाडू वळा. खूप छान मऊसूत चकाकेदार अगदी मार्केटसारखे tilache ladoo बनवून तयार होतात. संक्रांतीमध्ये बनवले जाणारे 5 प्रकार बनवून तयार आहेत. तुम्ही या संक्रांतीला नक्की बनवून पहा आणि रेसिपीज आवडल्या असतील तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.